नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Indian Mom Poonam या आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर आज आहे नवरात्रीची चौथी माळ आणि चौथी माळ मी चाफ्याच्या पानाची आणलेली आहे. चाफ्याच्या झाडांना फुलंच नाही दिसली मला तिकडं गार्डनमध्ये, तर मग पानं घेऊन आली मी आणि त्याची माळ केली आहे. तर आज जरा उशीर झाला आहे पूजेला, आज 11:30 झाले. तर कारण ना मी आज आदितीला स्कूलला सोडलं आणि तिथंच थांबले, कारण तिची स्कूल आज 7 ते 9 अशी होती, 2 तासच होती. मग तिथंच गार्डनला राऊंड मारला, थोडीशी वॉकिंग केलं आणि तिथंच ते पानं पण तोडली, फुलं पण आणली. तर चला तुम्हाला एकदा दर्शन करविते आपल्या घटाचं, चौथ्या माळीचं. तर हे बघा, अशा प्रकारे ही चौथी माळ या पानांची घातली आहे मी. आणि जी पहिलीवाली आहे ना ती इकडं काढून ठेवली, म्हणजे ती तिसरीवाली माळ ना, ही चौथी घातली आणि अशी ठेवली आहे. आणि तिथंच एक सीताफळीचं झाड होतं, तर त्याला एक सीताफळ पण होतं छान, तर ते पण आणलं मग देवीसाठी. आणि आज अशी फुलं आणलीत मी गार्डनमधून, अशी फुलं आणली आणि असं छान कालच्यासारखंच देवघर सजवलंय, खूप छान वाटतं. मग अशी चांगली पूजा केली का एक मनाला समाधान मिळतं. तर हे बघा, अशी घ्या दर्शन तुम्ही पण घटाचं, चौथ्या देवीच्या चौथ्या रूपाचं. तर कशी वाटती मी मांडलेली पूजा ते मला नक्की सांगा. तर स्वयंपाक करायचा आहे अजून, सकाळचं झालेलं आहे. भाजी मी जास्तच केली होती, बटाट्याची भाजी बनवलेली आहे आज मी ना पालवे साहेबांना, आधी तिला तर टिफिन नव्हता. आणि मग आता थोडीशी चवळीची भाजी बनवणार आहे मी, पालेभाजी चवळीची जी शिल्लक आहे माझ्याकडं ती थोडीशी, तर ती बनवणार आणि डाळ भात बनवणार आणि चपात्या बनवणार. तर असं असणार आहे. आणि नाश्ता आदितीने येता येता म्हटली मी मेदूवडा घेते, तिथं मेदूवडावाला होता, कारण आदितीला मेदूवडे खायची इच्छा झाली. तिथं होता कॉर्नरला मेदूवड्याचं दुकान, तर म्हटली मला मेदूवडे घे. मग दोघांना पण मेदूवडे आणले. तर ती नाश्ता करून परत झोपली आहे. 9, 9:30ला, 9:15ला घरी आलो आम्ही, नाश्ता वगैरे केला तिने आणि 10, 10:30ला तर झोपली परत ती. तर आता झोपलेली आहे सध्या. आणि मी मग माझं आवरलं आणि देवपूजा वगैरे केली. आणि मी नाश्त्यामध्ये चहा चपातीच खाल्ली आज, कारण मी सकाळीच 2 एक्स्ट्राच्या चपात्या बनवल्या होत्या. म्हटलं आदिती पण आल्यावर खाईल आणि मी पण खाईल, कारण मग उशीर होईल यायला, तर मग तिला भूक लागन तर ती खाईल. पण तिने मेदूवडा घ्यायला लावला, तर मग तिने मेदूवड्याचा नाश्ता केला आणि मी चपाती खाल्ली. तर आता स्वयंपाक बनवायचा आहे. तर आता पटकन स्वयंपाक वगैरे आवरून घेते.
स्वयंपाक बनवायला काय वेळ लागत नाही, 1 तासाच्या आत स्वयंपाक होतो. तर चला मंडळी, अशी होती माझी आजची पूजा वगैरे आणि आजची चौथी माळ. तर चला आता मी आवरून घेते आणि नंतर बोलते तुमच्यासोबत. हाय हाय कर हाय. काय खाती? चपाती खाती, चपाती खाती बा. Slowly slowly slowly. हो इवा इवा शकी शकी. <laughs> झोपली इवा, झोपली. झोप झोप इवा झोप. काय पाहिजे? रांगोळी ती रांगोळी. ए ए ए. मग आणि
काय
काय म्हणतोस?
मस्त सायकलिंग करत आलो एकदम.
एकदम गर्दी होती ना?
गर्दी होती आज सकाळ दुपार.
सकाळीच जा, उठत नाहीस तू काय है ना काय.
है ना, तिकडे जायचं असतं पण तिथं गर्दीच असते रे सकाळी.
करून घ्यायची का आरती दीदी? मग चल मग थांब, मग मी थोडीशी फ्रेश होते. तर चला आता आरती करून घेऊया.
मम्मी, आपल्याला जायचं उद्या बरं का?
हा, जाऊ उद्या जाऊ.
खेळायला.
हा, नाही.
थोड्या वेळ का होईना जायचं.
जाऊ जाऊ, तासभर जाऊ. अरे, ते आवाज म्यूट कर ना. कशी बघतीये. निवा, कर डान्स. गुंडू, दीदू, दीदू, चल जेवायला. 1, 2, 3, show me your face. ये. हो साहेब, चला ना. घेतलं हे बघा, दादू बसलाय पण जेवायला. हा, दादूचं एकट्याच चाललंय. भूक लागली? सकाळी जेवलेलं आहे ते, परत दुपारी जेवलाच नाही तू. आणलं होतं तर ते जेवायचं, कुठं जेवला? मी वडा खाल्ला, एक चपाती खाल्ली बस. तुला नाही जेवायचं का बरं? तर मंडळी, आम्ही पाणीपुरी खाऊन आलो, त्याच्यामुळे जरा शांत शांत आहे, है ना? है ना? पाणीपुरी खाऊन आल्यामुळे शांत शांत आहे ना? भूक नाही तिला. मग उद्या फुल डे शाळा आहे, उद्या जायला लागल.
ते केलंय होय.
हा, ही बघितलं का आता म्हणजे उद्या शाळेत नाही जायचं. आज 2 तासच होती तर नको जाऊ म्हणलं, तर आज गेली आणि आज काही शिकवलं नाही.
बरं, घे चल.
काय पाहिजे तुम्हाला? फरसाण? दादू, फरसाण दे त्यांना. चला, साहेबला जेवायला देते. साहेब लागले घ्यायला, आहे ना? भूक लागली होय? चला मंडळी, जेवण करून घेतो आता आम्ही. तर चला मंडळी, हा व्हिडिओ मी इथंच सेंड करते. बाय.